आता आपण गुंतवणुकीच्या प्रकारात SIP बघितलं, FD बघितलं, म्युच्युअल फंड्स आणि शेअर मार्केट बघितलं. आता सगळ्यात जी ट्रेंडिंग जो फॅक्टर आहे तो आहे रिअल इस्टेट. लोकांना वाटतं रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केल्यावर रिटर्न चांगले मिळतील, म्हणजे फ्लॅट घेतलं किंवा प्लॉट घेतला तर काय प्रकारे आता रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीचे किती फायदे तोटे काय आहेत?
कसं आहे ना, मला तरी वाटतं एक स्वतःचं एक घर असलं पाहिजे. पण लोक काय करतात, एक फ्लॅट आहे पण इन्व्हेस्टमेंट म्हणून दुसरा एक फ्लॅट घेतात. तर माझी कोणतीही गुंतवणूक, समजा मी तो फ्लॅट शॉर्ट टर्मसाठी घेतलाय का लॉंग टर्मसाठी घेतलाय, मग लॉंग टर्मला मला किती रिटर्न मिळाले पाहिजे? इन्फ्लेशनच्या जवळपास त्याला पार करायला पाहिजे. महागाई जर 5-6% आहे तर माझी लॉंग टर्मची गुंतवणूक मला 12-13% द्यायला पाहिजे. साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, लोक स्वतःसाठी जो फ्लॅट घेतलाय ती गुंतवणूक नाही, ती आपण वापरतोय. पण गुंतवणूक म्हणून जर फ्लॅट घेतला असेल तर त्याचा जो रेंट यील्ड आहे, म्हणजे एक उदाहरण सांग, 50 लाखाचा जर फ्लॅट घेतला तर मला 12-15 पण जाऊ द्यात, म्युच्युअल फंड समजा लॉंग टर्म मध्ये 12-15 कदाचित देत असेल, 12-15 पण जाऊ द्यात, पण 10% तरी मला ते रेंट मिळेल का? 50 लाखाच्या फ्लॅटला दरवर्षी मला 5 लाख भाडं मिळेल का?
नाही मिळणार.
नाही मिळणार. तो रेंट यील्ड भारतातला येतो साधारणतः 3%च्या आसपास. बरं, कॅपिटल ॲप्रिसिएशन सुद्धा फारसं होत नाही. तुमचं रिअल इस्टेट किंवा तुमचा फ्लॅट कुठल्या एरियात लोकेट आहे, कुठल्या एरियात तुम्ही घेतलाय, ते सुद्धा खूप मॅटर करतं कॅपिटल ॲप्रिसिएशनच्या बाबतीत. त्यामुळं real estate as a investment म्हणून घेण्याऐवजी स्वतःला वापरण्यासाठी घर असायलाच हवं स्वतःच्या मालकीचं, असं मला वाटतं. पण ते पण कधी क्षमता झाल्यावर. समजा नवीन जॉबला लागलाय, 25,000 सॅलरी आणि लगेच तुम्ही जर लोन काढत असाल तर ते चुकीचं आहे. मी मगाशी काय सांगितलं की तुम्हाला तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार गुंतवणूक करायला पाहिजे. मग आम्ही सांगतो की तुमच्या कर्जाचा हप्ता तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 35% पर्यंत जायला नको.